आज स्त्री शक्तीचा दिन आहे, अर्थात जागतिक महिला दिन. या महिला दिनाच्या मी प्रथमतः मनापासून शुभेच्छा सर्व महिला माता भगिनींना देतो. थायरॉइड तपासणी, मधुमेह तपासणी, इतर आजारांच्या तपासण्या या ठिकाणी मोफत स्वरूपात. त्याचबरोबर मी अगदी मनापासून ऋण व्यक्त करेन की ज्यांच्यापासून आपण शिकलो, ज्यांच्या कार्याचा अंश आपण या ठिकाणी अंगीकारतो, त्यांच्यासाठी आज त्यांचा दिवस आहे. निश्चित स्वरूपात नवी मुंबई महानगरपालिकेला या स्वच्छता कामगारापासून पुरस्कार मिळाले. माझ्या लाडक्या बहिणींना ज्यांच्यामुळे लाभ मिळाला त्या माता भगिनींचा, त्याचबरोबर विविध स्तरावर म्हणजे पत्रकार असतील, त्याचबरोबर डॉक्टर झालेले असतील, अशांचा सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
शिवसेना पक्षाचे नवी मुंबई शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मनोज हळदणकर व समाजसेविका मनाली हळदणकर यांच्या संयुक्त विद्यमाने 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून प्रभागातील महिला वर्गासाठी आरोग्य शिबिर, खुले वाचनालय उद्घाटन व विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा सन्मान सोहळा ऐरोली सेक्टर 3 मधील राजीव गांधी उद्यानात आयोजित केला गेला होता, ज्यामध्ये बहुसंख्य महिला वर्गांनी सहभाग घेत जागतिक महिला दिनाचा आनंद घेतला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर भारती मोरे, शिवसेना नवी मुंबई जिल्हा संघटिका शीतल कचरे, प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या मीना दिदी यांच्यासह अनेक महिला मान्यवर उपस्थित होत्या. ऐरोलीतील वर्धमान डायग्नोस्टिक व मास्टर डायग्नोस्टिक यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त राबवलेल्या आरोग्य शिबिरात महिला वर्गासाठी थायरॉइड टेस्ट, मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी व आरोग्य तपासणी राबवण्यात आले, ज्यामध्ये हजारो महिलांनी सहभाग घेत आपल्या आरोग्याची चाचपणी केली. तसेच या महिलांना तज्ज्ञ डॉक्टरांचे सल्ले देखील देण्यात आले. यावेळी सर्व महिलांनी मिसळ खाण्याचा आनंद देखील घेतला. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी मनोज हळदणकर व मनाली हळदणकर यांच्या माध्यमातून नवी मुंबई महानगरपालिकेच्या महिला सफाई कर्मचाऱ्यांचा, कोविड काळात उत्तम आरोग्य सेवा देणाऱ्या आशा वर्कर तसेच डॉक्टर आणि पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिला प्रतिनिधींचा शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी काही महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
नमस्कार, माझं नाव रुक्मिणी धुमाळ. आज जागतिक महिला दिन आहे. त्याच्यानिमित्त मनोजदादा हळदणकर यांनी महिलांसाठी आरोग्य तपासणी, थायरॉइड तपासणी आणि ब्लड शुगर तपासणी ठेवली आहे. तर या तपासणीमध्ये मी स्वतः चेकअप केलेला आहे आणि भरपूर प्रमाणात तिथे गर्दी होत आहे. तरी माझी अशी सर्व महिलांना विनंती आहे की जास्तीत जास्त महिलांनी इथून हेल्थ चेकअप करून घ्यावे आणि सर्व महिलांना महिला दिनानिमित्त हॅपी वुमन्स डे.
हाँ, बहुत अच्छा लग रहा है। महोदया श्रीमान मनोज हल्दनकर जी के सानिध्य में वर्धमान डायग्नोसिस सेंटर ऐरोली सेक्टर 8 में है, वहाँ उन्होंने लगाया, हिम्मत जी कोठारी ने इधर कैंप लगाया है और उसमें संपूर्ण सहयोग मिला है हमको श्रीमान महोदया मनोज हल्दनकर जी का। तो ये वुमेन्स डे हर साल, वुमेन्स डे पे हर साल ये कैंप लगाया जाता है और यहाँ बहुत अच्छा लगता है और इतनी महिला अपने स्वास्थ्य के प्रति जागरूक होती है, तो ये बहुत अच्छी बात है और ऐसे शिविर हमें होते रहने चाहिए जिसमें सब का सहयोग भी मिलता है और महिलाओं को बहुत फायदा भी होता है उससे।
8 मार्च महिला दिन की सभी को ब्रह्मा कुमारी की ओर से हार्दिक शुभेच्छा। आज यहाँ राजीव गांधी गार्डन में आदरणीय माननीय भ्राता मनोज हल्दनकर के द्वारा बहुत सुंदर जागतिक महिला दिवस मनाया गया। साथ साथ यहाँ पर एक छोटी सी लाइब्रेरी का भी शुभारंभ किया गया। इसके साथ साथ आंगनवाड़ी जो शिक्षिका है उनका भी सम्मान किया गया। नगर पालिका सफाई कामगारों का भी अभिनंदन किया गया। सचमुच में नारी शक्ति विश्व की सबसे महान शक्ति है। आज हम देखते हैं कि विश्व भर में जो भी विशेष महात्माएं होकर के गए हैं उसके पीछे महिला का ही योगदान रहा है।
आज आपण पाहतोय की ऐरोली येथे आमचे शहर प्रमुख माननीय मनोजदादा हळदणकर तसेच मनालीताई हळदणकर यांच्या नेतृत्वाखाली जागतिक महिला दिनानिमित्त समाजातील विविध क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर महिलांकरता वृत्तपेपर असेल किंवा वाचनालयाची मोफत सोय करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय शिवसेनेचा जो ध्येयवाक्य होता 80% समाजकारण 20% राजकारण, या उक्तीप्रमाणे वारंवार मनोजदादा समाजासाठी काही ना काही देण्याचा प्रयत्न करतोय आणि आज महिला दिनानिमित्त समाजातील आशा वर्कर असतील किंवा अंगणवाडी सेविका असतील, स्वच्छ सफाई कामगार असतील, डॉक्टर, पत्रकार अशा विविध क्षेत्रातील महिलांचा सत्कार मान सन्मान आज इथे दादांनी केलेला आहे. आज आपण पाहतोय महिला कुठल्याही क्षेत्रात कमी नाहीयेत, महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडी घेतलेली आहे आणि ह्या महिलांचा सत्कार फक्त आजच्या दिवस न करता वारंवार कोणत्या ना कोणत्या रूपाने मनोजदादा करत असतात. त्याबद्दल आमच्या सर्व महिला आघाडीच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार.
जागतिक महिला निमित्त माझ्या सर्व महिलांना शुभेच्छा देते. तसेच आमच्या कार्यक्रमाला सर्व महिला उपस्थित राहिल्या त्यांचे मी मनापासून आभार मानते. तसेच मनोजदादा हळदणकर यांनी खूप महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल त्यांनाही मी त्यांचेही आभार मानते.
आपण जागतिक महिला दिवस निमित्त वर्धमान डायग्नोस्टिक सेक्टर 19 ऐरोलीतर्फे आणि दादांचे यांचे सहयोगाने आपण फ्री थायरॉइड कॅम्पचे आयोजन केलेलं आहे इथे गार्डनमध्ये आणि लॅबवरती. पर्यंत लगभग दोघे जागेवरून 100 लोक झाले आहे आणि 500 लोकांचा टार्गेट आहे. 500 पर्यंत महिला भगिनी लाभ घेणार आहे याचा.
आज जागतिक महिला दिनानिमित्त आमच्या प्रभागाचे लाडके नगरसेवक श्री मनोजदादा हळदणकर यांनी महिलांसाठी आरोग्य शिबिरात जे आयोजित केलं आहे, त्या आरोग्य शिबिरासाठी प्रभागातील भरपूर महिलांनी सहभाग घेतला आहे आणि प्रभागातील महिलांच्या मागे मनोजदादांसारखा भाऊ उभा असल्यामुळे त्यांना कोणत्याच प्रकारच्या समस्या आढळून येत नाहीत आणि कुठलीही समस्या असेल तरी मनोजदादा ते तत्परतेने सोडवतात. महिला दिनानिमित्त मी सर्व प्रभागातील महिलांना शुभेच्छा देतो आणि महिला दिनानिमित्त मी एकच सांगतो, रोजच्या स्वयंपाकघरात महिलांना लागतो प्रेशर कुकर. प्रभाग क्रमांक 13 मध्ये फक्त मनोज हळदणकर, मनोज हळदणकर. जय महाराष्ट्र.
तसेच या उद्यानात येणाऱ्या नागरिकांसाठी खुले वाचनालय सुरू करण्यात आले असून ज्याचे उद्घाटन महिलांच्या हस्ते लालफीत कापून करण्यात आले. याविषयी आयोजक मनोज हळदणकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज स्त्री शक्तीचा दिन आहे, अर्थात जागतिक महिला दिन. या महिला दिनाचे मी प्रथमतः मनापासून शुभेच्छा सर्व महिला माता भगिनींना देतो. त्याचबरोबर आज या राजीव गांधी उद्यानामध्ये नवी मुंबईमध्ये प्रथमच अशी संकल्पना मांडली गेली की खुलं वाचनालय व्हावं. ते आज या ठिकाणी महिलांच्या उपस्थितीत म्हणजे आमच्या महिला जिल्हा संघटक शीतल कचरे मॅडम, डॉक्टर भारती मोरे, मीना दिदी, महिला वर्ग या ठिकाणच्या सर्व स्थानिक पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. थायरॉइड तपासणी, मधुमेह तपासणी, इतर आजारांच्या तपासण्या या ठिकाणी मोफत स्वरूपात, त्याचबरोबर सायंकाळी इस्कॉन टेम्पल दाखवण्याचा सुद्धा कार्यक्रम आहे. मी अगदी मनापासून ऋण व्यक्त करेन की ज्यांच्यापासून आपण शिकलो, ज्यांच्या कार्याचा अंश आपण या ठिकाणी अंगीकारतो, त्यांच्यासाठी आज त्यांचा दिवस आहे. निश्चित स्वरूपात नवी मुंबई महानगरपालिकेला या स्वच्छता कामगारापासून पुरस्कार मिळाले. माझ्या लाडक्या बहिणींना ज्यांच्यामुळे लाभ मिळाला त्या माता भगिनींचा, त्याचबरोबर विविध स्तरावर म्हणजे पत्रकार असतील, त्याचबरोबर डॉक्टर झालेले असतील, अशांचा सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. आणि एक प्रामाणिकपणे सांगतो की काहीतरी करण्याची उमेद ज्या वेळेला असते त्यावेळेला पाठिंबाची किंवा पाठबळाची गरज असते आणि हा पाठबळ आणि हा पाठिंबा हा स्त्री शक्तीकडूनच मिळतो. मी या ठिकाणी या उद्यानामध्ये त्याची माझी प्रचिती वारंवार आलेली आहे. मला अयोध्येच्या ट्रिपच्या प्रसंगी सुद्धा आलेली आहे. आज कार्यक्रमाच्या अनुषंगाने इथे जे कार्यक्रम मी घेतो त्या कार्यक्रमाला हातभार लावण्यासाठी इथल्या महिला वर्ग मोठ्या प्रमाणात असतात. त्यांचं ऋण व्यक्त करण्यासाठी आजचा दिवस आहे आणि तो दिवस मी या ठिकाणी मोठ्या स्वरूपात साजरा केलेला आहे. मला वाटतं की मी कुठेतरी कमी पडलो तर त्या ठिकाणी मला महिला वर्ग पाठिंबा देतात किंवा मला त्याची कल्पना देतात की इथे आपण कमी पडतोय तर आपण या ठिकाणी काहीतरी केलं पाहिजे. तर ती सुद्धा उणीव या ठिकाणी मी दूर करण्याचा प्रयत्न करतो आणि हे पाठबळ, हे टॉनिक, ही ताकद मला या ठिकाणी सातत्याने महिला वर्गाकडून मिळालेली आहे. त्यांचं ऋण व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे आजचा दिवस. आजच्या दिनी त्यांच्या आरोग्याची तपासणीच बरोबर एक खुलं वाचनालय, ज्याच्यामुळे मनशांती आणि तुमची बुद्धीची वाढ किंवा चालना मिळते, त्या या या ठिकाणी येऊन आपण रममाण व्हावं, हा अशी एक संकल्पना या ठिकाणी मी अंमलात आणलेली आहे. पाहूया कितपत यश त्यामध्ये येत आहे. निश्चित स्वरूपात लोक या ठिकाणी या लायब्ररीचा लाभ घेतीलच, त्याचबरोबर स्वतःहून पुस्तक आणून देतील अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा या ठिकाणी.